आयुष्यामध्ये समाधानी राहायचे असेल तर ह्या 21 गोष्टी लक्षात ठेवा. भूतकाळ विसरून भविष्यकाळाची चिंता सोडून वर्तमानात जगायला शिका. काहीही झाले तरी नेहमीच स्वतःशी प्रामाणिक राहा. प्रत्येक मिनिटाचा सदुपयोग करायला शिका, कारण आपली नेहमी अशी तक्रार असते की वेळ नाही, पण आपण हे बोलण्यातही आयुष्याचा एक सेकंद दुःखात घालवतो. भरपूर वाचन करून विचारशक्ती वाढवा, नवनवीन पुस्तके वाचा, शक्य तेवढ्या लोकांना मदत करा आणि होईल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. रागावर नियंत्रण ठेवा. तुमच्या आयुष्यात राग जास्त असेल तर त्यामुळे तुमचेच नुकसान होते. व्यायाम करा, तसेच संतुलित आहार आणि शांत झोप घ्या. स्वतःवर सर्वात जास्त प्रेम करा. अपेक्षा केल्यामुळे दुःख होते, त्यापेक्षा प्रयत्न करा आणि पुढे जात राहा. विश्वास कायम ठेवा स्वतःवर आणि निसर्गावरही. आपल्यामुळे कोण दुखावेल असे वागू नका. बोलताना नेहमी समोरच्याचा विचार करत जा. कोणत्याही प्रकारची बळजबरी किंवा तणाव सहन करू नका. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या भावना ओळखण्याचा प्रयत्न करा. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला शिका. प्रत्येक गोष्ट बदलत राहते म्हणून दुःख आणि सुख या पलीकडे जाऊन विचार करा. शिस्त ही माणसाची महत्त्वाची गरज असते. कधीकधी आपण सकारात्मक नसतो, पण शिस्तबद्ध असू तर वेळबरोबर मारून नेऊ शकतो. वेळेचा आदर करा. एकदा गेलेली वेळ परत येत नसते, त्यामुळे वेळेचा नेहमी आदर करायला शिका. रोज डायरी लिहिण्याचा प्रयत्न करा. आपले विचार कुठेतरी मांडले की मन मोकळं होतं. नेहमीच भावनिक राहू नका. कधीकधी प्रॅक्टिकल देखील राहा आणि प्रसंगी रात गई बात गई असे देखील वागा. परफेक्ट कोणीच नसतो आणि परफेक्शनसाठी धावूही नका. स्वतःला जसं आहात तसं स्वीकारा. याचा अर्थ असा नाही की बदलण्याचा प्रयत्न करू नका. बदलण्याचा प्रयत्न नक्की करा, पण अपेक्षा ठेवू नका. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.